आली का?
आणि एवढा टाइम का दरवाजा खोलाय?
हा लावा.
लावायला चालेल मी दरवाजा.
हा हा, आज बराच उशीर झाला.
कुठं उशीर, रोजच पाऊस येतोय बाहेर.
धोधो आहे का?
लय धोतोय, वाहून जाते.
तू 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 ओली झाली नाही ना?
छत्री आणली ना बाहेर ठेवली ना, घरात आणू का?
अच्छा, छत्री आणलेली आहे का?
हा.
बर मग कामाला सुरुवात कर.
काम करायचंच आहे का?
काय कंटाळा आला काय?
हा, लय कंटाळा आला होता.
चार चार ठिकाणी जायचं नाही, मग कंटाळा येत नाही.
तेवढा पगार द्या ना चार चार ठिकाणात जाण्यापेक्षा.
चार चार लोकांचा पेमेंट देऊ असं.
हा, थोडं बसू का जवळ?
हा हा. हा जवळ काय कारण?
पलंगावर बसू का? काम आहे.
हा बैस ना. मग तो
आज काही घरात दिसत नाही कोणी, मालकीन बाई कुठे?
गेले ती बाहेर.
का बरं?
आता तिला माहेर आवडतं.
सारखी उठपड मा तिकडच माहेरी माहेरी, काय विचारायचं ना.
मी ताणच घेत नाही. गेले जाऊ द्या, आली येऊ द्या,
काय उपयोग?
जाऊ द्या. आता काय जे आहे ते बरे.
काय भांडणं झाले का?
भांडणं रोजचेच आहे आमचे,
कशाहून?
किरकोळ किरकोळ गोष्टीवरून.
काय भांडता सारखं?
बर तुझं काय काम आहे?
माझा का?
हा.
काय काम असणार आहे? थोडं पैशाच
पैसे काय
पाहिजे, थोडा खर्च आहे, किराणा भरायचा आहे घरात.
किती पैसे पाहिजे?
किती तुमच्याकडे?
माझ्याकडं भरपूर आहे, 5-10 लाख रुपये. मग हा बोलते तू.
द्या एखादा लाख. काय
काय
एखादा लाख?
नाही नाही, एवढी कुठं रक्कम देता काय?
असं काय करताय, बोलायला लावत्या उगेत.
नाही नाही, एवढे पैसे नाही देऊ शकत मी.
मालकीन नाही घरात बर का.
म्हणजे?
तुम्ही आणि मीच आहे.
हा मग बोलायचं काय तुला?
मालकीन घरात नाही, आपण दोघच आहे असं.
हा ना, मग आपण दोघंच आहे ना, मला कळतं ना.
द्या ना पैसे.
असं मी तिला न सांगता व्यवहार करूच शकत नाही.
तिला कायला सांगताय, ती देऊन देईल का?
अरे बाबा, कोणत्या खुशीमध्ये तुला पैसे द्यायचे?
त्या आता परत सांगू का?
तू तू एवढी चिकटून बसू नको का?
काय होतं तुम्हाला?
नाही ना, एकदम काटा येऊ राहिला ना अंगाला.
जाऊ दे ना उद्या मग.
ओ बापरे.
चिटकण्यासाठी मी तर बसले,
हं?
चिटकून बसण्यासाठीच मी तर बसले.
नाही ना, मग लई कस तरी व्हायला लागलं का?
मग चांगलंय ना.
तू आवरून घे ग मध्ये पटापट जाऊ.
द्या ना पैसे.
नाही ग, एवढे एवढे मोठे 1 लाख रुपये कमवायला आम्हाला 6-6 महिने लागतं माहिती?
1 लाख तुमचे असे कमवशाल.
असे म्हणजे मी घामगाळाच लागतो आज थोडी.
काय सांगता मला?
तुला सांगावं लागतं, दुसरं कोणाला सांग?
तर बाबा बोलले का नाही? दुसरं कोणाला सांगू? बोलले ना? फसले का नाही? बोलले काय?
ए बाई, तू आवरून घे, मी पैसे देऊ शकत नाही, तुला सांगून देतो.
नाही, तुम्हाला पैसे द्यावाच लागेल मला.
तू लांब बैस.
नाही नाही साहेब, द्या ना थोडे पैसे. असं काय करताय?
नाही का नाही.
काय येड्यावानी करताय साहेब?
हे हात सोड बाई.
द्यावा साहेब पैसे. असं काय करताय येड्या? असं नाही करू.
ए बाप रे बाप, पूर्ण अंगावर खट अ?
असं कशाला करायचं? असं कशाला करायचं?
ओ बाप.
साहेब, द्या पैसे.
अ? नाही का या.
द्या बा पैसे.
तुला येड केलं ग.
पावर आता काही केलं नाही मी.
माझा ना ताबा सुटला, ताबा बर का, खरंच ताबा सुटला माझा.
मग? मग मग द्या ना पैसे.
अ?
पैसे.
एवढं एवढं कामाचे? नाही नाही, शक्य नाही.
काय बोलले?
अगं काय एवढं एवढं कामाचे 1 लाख रुपये?
हे एवढं काम आहे का?
500 रुपये घेऊन जाय.
हा, 500 रुपये. 500 रुपये मध्ये ऐकणारी नाही मी.
तू जा मला ना ताबा सुटून राहिला, जा.
पैसे द्या.
नाही नाही, झालं.
काम झालं लगेच जायचं का?
कुठं काम झालं?
मग काय चिटकले ना मला.
नाही नाही, मग काय चुकटायचं काही 500 देतो ना.
बायको किती घेती?
तिथं जाऊ दे, सोड तिथं.
बायकोला असे काढून देत्या. तिथं सोड का? लवकर पैसे द्यायचे का नाही?
तू जाते का बाई, काम करते का पटापट? हा, मला नको येड्यात काढू, जा होय.
नका देऊ पैसे, सांगते मी तुम्हाला वेळेवर काय.
आयला आले आले चिकटले न मला 1 लाख रुपये द्या म्हणे. हा खाऊ पेंडच आहे, किरापत वाटतो मी लोकांना. थोडी चिकटली न लगेच एवढे पैसे, बाबा बाबा.
देताय का पैसे? चालले मी.
किती वेळा सांगायचं तुला? हा बाई, जवळ बसू नको, पार 2 लाख मानायला चुकणार नाही.
आता जवळ नाही बसले तरी मला काही फरक नाही.
म्हणजे
अजिबात नाही.
काय बोलणं हे तुझं, काही कळत नाही. हे काय?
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 दाखवते काय.
अरे बापरे,
काय
हे काय?
व्हिडिओ आहे आपल्या दोघांची, ते मी आता सोडून दिली.
आणि तू कस काय रेकॉर्डिंग केली?
केले, मी तर कॅमेरा लावलेला होता. मला माहिती आहे तुम्ही मोठे लोक आहे ना, बरोबर येताच.
बाई, ते डिलीट कर पहिले.
मी नाही करणार. पैसे भेटोस तर
बाई अ
पैसे. मला माहित होत तुम्ही तुमच्या जातीवर येशाल, म्हणून मी हुशार झाले.
म्हणजे तू ब्लॅकमेलिंग करून पैसे घेशील का?
हा, तुम्ही असे नाही देती ना.
मग असं काय मी मला का कशा बदले?
असे मचभर उडवत्या, असे कितीच उडवत्या दिवसभर. तुमचे सगळे ना काय डावे मला माहिती, कुठं जात्या काय जात्या, कळलं ना? आणि घरात बसून दाखवते का मी kamvali म्हणून पैसे नाही माझ्याकडे. तुमचे व्हिडिओ आहे माझ्याकडे.
बाई, मी तुझे पाय पडतो, हात जोडतो तुझ्या पुढे, तू व्हिडिओ डिलीट कर.
पैसे द्या पहिले, मग डिलीट करेल मी.
हा.
आता 1.5 लाख रुपये पाहिजे मला.
अरे बाप रे. बाई, घेऊन टाक पैसे आणि ते डिलीट मार बा.
पहिले पैसे द्या, मग मी डिलीट करेल.
काय डेंजर निघाली का तू? हे घे. आले का पाय?
आले.
ते डिलीट मार पहिले, मार डिलीट. लय टेन्शन वाढायचं काम झालं.
मारला ना डिलीट?
हा, जा तू बाई.
याच्या पुढं मला यात काढलं, बाकीच्यांना काढू नका.
हा. आणि याच्या पुढे येऊ नको कामाला बाई.
कामाला नाही येणार मी, पैसे लागले फोन करेल.
नाही, नुसतं चिकटायचे 1.5 लाख घेतले तू. हा.
तुम्हाला 1.5 लाख काहीच नाही, 1.5 रुपयाच्या याच्यात आहे. 2 तासात कमावशाल तुम्ही.
तू काहीच ते काय सांग नको का?
परत जर माझे केलं तर आहे ते व्हिडिओ.
काय डिलीट नाही मारले का तू?
मारले डिलीट मी.
हा.
ते मी परत घेईल कुडून पण.
म्हणजे?
ते मला आणता येते.
आता हे काम चालू केलं का तू?
मग काय पैसा
का कामावर येऊ नको बाई तू.
लगेच कामाला.
तू जा.
पैसे.
लय टेन्शन चालू केलं बाई, येऊ नको.
भेटा परत.
नको नको. अरे बाप रे, काय डेंजर आहे kamvali. बाबा बाबा, आईला रेकॉर्डिंग करून घेतलं, आता तर लय टेन्शन झालं.
मीच बाहेर.
तिने बायकोला दाखवलं तर उद्या माझ्या पंचायत होऊन जाईल. आता याच्या पुढे मुळात पडायचंच नाही बाबा. काम झालं का, kamvali आली घरात का बाहेर कुठं तरी निघून जायचं, घरात थांबायचंच नाही.